मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आज काम करते. मी माझ्या पक्षाच्या विचारधारेशी बांधील आहे आणि ह्याही आधी आपण गेल्या अनेक निवडणुकांमध्ये माझ्या मुक्ताईनगर मतदारसंघातल्या ज्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये बघितलं असेल, रक्षाताई वेगळ्या पक्षात आहेत, त्यांनी त्यांच्या पक्षाचा प्रचार केला आहे आणि आम्ही आमच्या पक्षाचा प्रचार केला आहे. म्हणजे जेव्हा माझ्या आई मंदाकिनी ताई या दूध संघाला देखील उभ्या होत्या त्याही वेळेस रक्षाताईंनी त्यांच्या विरोधात प्रचार केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही आमच्या विचारधारेशी बांधील आहोत. नगरपालिका इलेक्शन असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका झाल्या असतील, दूध संघाच्या निवडणुका झाल्या असतील, रक्षाताईंनी त्यांच्या पक्षाचं काम केलंय आणि आम्ही आमच्या पक्षाचं काम केलंय. हे आधीही झालेलं आहे आणि आत्ताही मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या विचारधारेवरती ठाम आहे आणि माझ्या पक्षाचीच प्रचार प्रसार मी करणार आहे आणि माझ्या पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
बघितलं असेल की आताच चार दिवस आधी जे निवडणूक आयोग आहे यांनी आचारसंहिता जाहीर केली आहे, निवडणुका जाहीर केल्या आहे. येणाऱ्या तेरा मेला लोकसभेचं मतदान होणार आहे आणि त्या अनुषंगाने मी चोपडा तालुक्यातनं प्रचाराची सुरुवात केलेली आहे. आज जवळपास माझे दहा ते बारा गावांना भेटी आहे आणि इथून पुढे सुद्धा अशाच पद्धतीने पूर्ण संपूर्ण लोकसभेचे माझे दौरे होणार आहे. चांगला प्रतिसाद लोकांकडनं मिळतोय, कारण की लोकांमध्ये उत्साह आहे की परत तिसऱ्यांदा आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब झाले पाहिजे. नाही नाही आता काल बैठक झालेली आहे तर नक्कीच आम्ही सगळे एकत्रच आहोत. आता अजून दिवस खूप आहे, त्याच्यामुळे आता जसं थोडं अजून ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज व्हायला वेळ लागतीलच, पण सगळे जेवढेही घटक पक्ष आहे, शिंदे साहेबांचं शिवसेना असेल, रिपाई असेल, अन्य पक्ष जेवढेही आहे ते आमच्या सोबतच आहे. असं कालच आमचा आदरणीय गिरीश भाऊंच्या सोबत ही बैठक झालेली आहे. नक्कीच आपले स्थानिक आमदार चंदूभाऊ हे सुद्धा आपल्या सोबत राहतीलच, त्याच्याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे.
कारण असेल.
बघा, ज्यांनी राजीनामे दिले ते सगळे लोक मला येऊन भेटून गेले, त्यांचा राजीनामा पक्षाने नामंजूर केलेला आहे. ठीक आहे, आता सगळे इच्छुक, बरेचसे लोक इच्छुक होते उमेदवारीसाठी, पण आता पक्षाने पक्ष कोणाला तरी एकाला संधी देत असतो आणि ह्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा सगळ्या पदाधिकाऱ्यांशी झालेली आहे. ज्या काही थोडे मतभेद होते तेही आमचे आता सगळ्यांशी भेटीगाठी करून क्लिअर झालेले आहे आणि सगळे जोमाने कामाला लागतील.